अगर ऐसा होता तो नबी अकरम सल्लल्लाहु इतनी बड़ी हस्ती है, आप खुद मस्जिद से चल
DSP Gosai साहेब, आमचे मार्गदर्शक मोसनाली साहेब, या ठिकाणी गोरगरिबांचे कैवारी आमचे महेश पाटीलजी, डॉक्टर मुंडे साहेब, डॉक्टर इंगोले साहेब, प्राध्यापक रमकाम सर, या ठिकाणी उपस्थित असलेले इंगोले साहेब, सर्वांचं नाव घेणं शक्य नाही. या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेले रईस सर आणि कासिम इंजिनियर साहेब. सर, मी जमाते इस्लाम हिंदच्या अनेक कार्यक्रम अटेंड केलेले आहेत. त्यांनी अनेक शिबिर या ठिकाणी घेत असतात. मागे 5 ते 6 महिन्यापूर्वी या ठिकाणी मस्जिदमध्ये काय काय चालते, म्हणजे लोकांना गैरसमज जे होतं, त्यासाठी जमात इस्लाम हिंदकडून या ठिकाणी सगळं पाहिलेलं आहे. वजूखाना कसं आहे या ठिकाणी, या बाजूला वजूखाना आहे आणि त्याच बाजूला आणखी महिलासाठी सुद्धा या ठिकाणी मस्जिदचं त्या ठिकाणी आलेलं आहे आणि कोणते रस्ते कसं आहेत या ठिकाणी पूर्ण मार्गदर्शन या ठिकाणी अगोदर केलेलं आहे. या मी मागच्या काळातसुद्धा पाहिलेलं आहे की कोरोना काळामध्ये जोनेम हॉस्पिटलसमोर मदरसा त्या ठिकाणी एक मस्जिद आहे. जेव्हा कोरोना काळामध्ये मदरसा पूर्ण कोरोना पेशंट भरलं होतं, जोनेम हॉस्पिटल पूर्ण भरलं होतं, ITI पूर्ण भरलं होतं, तेव्हा ह्या सर्वांनी मिळून त्या ठिकाणी जो मस्जिद आहे त्या ठिकाणी मस्जिद रिकामा करून त्या ठिकाणी पूर्ण गाद्या गाद्या देऊन त्या ठिकाणी मस्जिदमध्ये झोपून द्यायचं काम या पूर्ण या देगलूर शहरातील मुस्लिम बांधवांनी केलेलं आहे. सर, देगलूर शहरामध्ये आज मोसनाई साहेब म्हणल्याप्रमाणे की चुडामणी महाराज आणि मस्तानशाह अली हे दोघे सख्खे मित्र होते आणि देशपांडे गल्लीमध्ये त्यांनी दोघेही 24 तास 8 म्हणजे फक्त झोपत असताना त्यांनी वेगळं होत होते, पण सकाळी उठल्याबरोबर त्यांनी दोघं एकसारखं सोबत राहत होते. यामुळे देगलूर शहरामध्ये अनेक यासाठी या ठिकाणी आजपर्यंत कोणतेही हिंदू मुस्लिम सण असो, या ठिकाणी देगलूर शहरामध्ये या ईदगाह मैदानावर जेव्हा देगलूर शहरामध्ये पाण्याची टंचाई होती, या ईदगाह मैदानावरच्या जागेमध्ये त्यांनी पाण्याची टाकी या ठिकाणी दिलेलं आहे. कोणीही ज्या ठिकाणी आपण नमाज पडतो, ज्या ईदगाह मैदान लहान होऊ शकते, पण या ठिकाणी मुस्लिम समाजाने मोठं मन करून या ठिकाणी देगलूर शहराच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं काम या देगलूर शहरातले मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी केलेलं आहे.
आज अनेक प्रश्न आहेत की या जमात इस्लामीकडून मागच्या वेळेससुद्धा प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी हिंदू मुस्लिम, मागच्या काळामध्ये देगलूर नगर परिषदेच्या समोर देगलूर शहरातील सर्व धर्मगुरू, ख्रिश्चनचे धर्मगुरू असतील, आपले ब्राह्मण समाज धर्मगुरू असतील, मौलाना असतील, सर्व सद्भावना त्या ठिकाणी बेटमोगरेचे महाराज असतील, हानेगावचे महाराज असतील, सर्व देगलूर पूर्ण महाराज त्या ठिकाणी एका एका स्टेजवर बसून त्या ठिकाणी सद्भावनाचे कार्यक्रम या ठिकाणी देगलूर शहरामध्ये पहिल्यांदा घेण्यात आलं आहे. या धर्तीवर जिल्हा जिल्हा लेवलनंतर कार्यक्रम करण्यात आलेला आहे. या ठिकाणी बरंच काही सांगासारखं भरपूर आहे, पण बरंच वेळ झालेला आहे आणि आजपर्यंत देगलूर शहरामध्ये हिंदू मुस्लिम भावाभावाप्रमाणे राहिलेलं आहे. तुम्ही बघत असता की छत्रपती शिवाजी महाराज जयंती असो, त्या ठिकाणी पूर्ण मुस्लिम बांधवांनी त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. या गणेश जयंती गणेश असो, दुर्गा उत्सव असो, अनेक कार्यक्रमामध्ये सुद्धा मुस्लिम बांधव या ठिकाणी इन्व्हॉल्व होत असतात. त्यामुळे देगलूर शहरामध्ये हिंदू मुस्लिमचं एकता फक्त पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकता फक्त देगलूर शहरामध्ये या ठिकाणी आहे एकता. अनेक प्रश्न आहेत की प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपण एकजुटीने काम करत असतो. आज देगलूरमध्ये बघा तुम्ही, साळव हनुमान मंदिर आहे, त्याच्यासमोर मस्जिद आहे, मक्का मस्जिद आहे, पाठीमागे हनुमान मंदिर आहे. मी स्वतः बंडा गल्लीमध्ये असताना माझे स्वतःचं पाठभिंत मुस्लिम समाजाचं पटेलचं घर आहे. आज देगलूर शहरामध्ये जेवढे ब्राह्मण समाजाचे लग्नामध्ये जे लग्न लावतात ते सुद्धा काजी साहेब ते बाजूला आहेत. म्हणजे हे देगलूर शहरामध्ये हा एकता आहे. या ठिकाणी ब्राह्मण गल्लीमध्ये हिंदू पण आहेत, ब्राह्मण गल्लीमध्ये मुस्लिम पण आहेत, काजी पण आहेत. या ठिकाणी हा एकता देगलूर शहरामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी पाहण्यात आलेला आहे. या ठिकाणी आम्हाला सर्वांना बोलवलात, आमचं सर्वांचं स्वागत केलात, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे, ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.